मी एका कुटुंबाबद्दल आवर्जून जिथं जाईल तिथं सांगतो. मी क्षीरसागरांना एक विनंती करतो की त्यांनी बाळासाहेबांबद्दलचा एक आरोप याच्या विरोधातल्या सभेमध्ये केला की त्याच्याच आरोप त्याच्याच घरचा उमेदवार आहे, दोघं बी एकाच घरचे आहेत. मला वाटतं क्षीरसागरांच्या घरी जितके पदं गेली चाळीस वर्षे या ठिकाणच्या हिंदू मुस्लिमांनी दिली तेवढी कुठल्याही घरात दिलेली नाही. जर काम करणारा दत्ता जर निवडून यावा आणि लोकांच्या सेवेत त्याला द्यायचं असेल तर काय हरकत आहे? क्षीरसागराच्या घरामध्ये एवढी पदं आहेत, एवढी पदं आहेत की माणसं नाही तर इतकी पदं त्या घरामध्ये आम्ही बघितलेली आहे. म्हणून ही लढाई केवळ नगर परिषदेची नाही तर ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची आहे. म्हणून बाळासाहेब सारखा एक कार्यकर्ता या ठिकाणी जिंकणं ही केवळ बाळासाहेबांच्या स्वप्नांची किंवा आव्हानाची परिभाषा नाही, तर ती तुमची आमची गरज आहे. आणि या ठिकाणच्या मुस्लिम बांधवांचे मी आभार व्यक्त कराल की या लोकशाहीच्या लढ्यामध्ये सर्वाधिक भार जर कोणी वाहत असेल तर ते माझे मुस्लिम बांधव आहेत. या ठिकाणी आता नवले साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मुजीब भाईची सासू जर निवडणुकीमध्ये असेल आणि आम्ही असं म्हणू की मुजीब भाईच्या सासूला मतदान करा, तर कुणाला राग येण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून अगदी जग जाहीरपणे राष्ट्रवादी या ठिकाणी आपल्याला सांगते की एक भीमाची लेक खुर्चीमध्ये बसणार आहे आणि लोकशाहीमध्ये जेव्हा खुर्चीमध्ये भीमाची लेक बसल तेव्हा खुर्चीमधून सही करणारा अधिकार हा भीमाच्या लेकीलाच असेल, तो कुठल्या धर्माला नसेल. आणि म्हणून मुस्लिम समाजाबद्दल जे सातत्याने आरोप होतात की जातीवादी झालेत, धर्मवादी झालेत, या बीडकरांना माहिती गेली तीस ते चाळीस वर्षे क्षीरसागरांना मुस्लिमांनी जेवढी मतं दिली ना त्यांच्याच जीवावर क्षीरसागर वाढलेत. आणि लता जगताप सारखी कार्यकर्ते, सुनील धांडे सारखी कार्यकर्ते आणि मेटे साहेबांनी प्रचंड मोठा संघर्ष केला, प्रचंड इमानदारीचा संघर्ष केला. मात्र तो विजय केवळ मुस्लिमांच्या एकतर्फी प्रेमामुळे त्यांना मिळाला नाही. मात्र हे मुस्लिम बांधव आता पारवेताईच्या लढ्यामध्ये त्यांचे भाऊ म्हणून उभा आहेत. आणि म्हणून मला विश्वास देऊ वाटतो की हा लढा या ठिकाणी विजयराजे, ज्योतिताई आणि अनिल दादा तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की जिंकू. आणि तुम्ही ज्या पद्धतीने नेतृत्व इथल्या कार्यकर्त्यांना दिलंय, अगदी शेवटच्या घटकेला क्षीरसागरांनी धोका दिला आणि सगळे कार्यकर्ते उघड्यावर पाडली होती. मात्र केवळ तीन दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने हा पॅनल उभा केला ही आपल्या नेतृत्वाची परिभाषा आहे, ही आपल्या नेतृत्वाची व्यापकता आहे. म्हणून कालही एक किस्सा सांगितला की अनेकांना वाटतं की पंडित गेवराईहून बीडमध्ये कशाला आले, हा प्रश्न आहे. मात्र वांगी नावाचं एक गाव आहे माझ्या शेजारी आणि वांगीमधली एक महिला, एक माझी बहीण बांधकाम कामगार म्हणून पिंपरी चिंचवडला गेली आणि त्या ठिकाणी महापौर झाली. आवारे साहेब, तुम्ही शिवसंग्रामचे तिथले प्रवक्ते आहात. जर वांगीची महिला पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन जर महापौर होत असेल तर मला असं वाटतं बाळासाहेब गुंजाळ दत्ता सारख्याला, गोट्या वीर सारख्याला नगरसेवक करण्यासाठी गेवराईहून पंडित आले तर त्यांचं स्वागतच केलं पाहिजे.
आणि हे औदार्य आहे, हे हा त्याग आहे पंडितांचा की पक्षाने सांगितलं की तुम्हाला गेवराई सोडून बीडमध्ये जायचंय, स्वतःची लढाई सोडून ज्या पद्धतीने तानाजी मालुसरे स्वतःच्या रायबाचं लग्न सोडून कोंढाणा जिंकण्यासाठी गेला होता, विजयराजे गेवराई सोडून बीड त्याच भावनेने लढायला आलेले आहेत. आणि म्हणून नेता म्हणून तुमच्यासारख्यांचा एक कार्यकर्ता म्हणून अभिमान वाटतो की राष्ट्रवादी पक्षाकडे असे धीरोत्त मावळे आहेत, असे धीरोत्त सरदार आहेत जे आपल्या सेनापतीच्या एका शब्दावर रात्रीतून गड जिंकायला येतात. म्हणून आपण आल्यानंतर बीडकर म्हणून आणि बीडच्या मातीतला एक पत्रकार कार्यकर्ता म्हणून तुमचं स्वागत करतो आणि विश्वास देतो तुमच्या शब्दाची लाज ठेवत राष्ट्रवादीचा, शिवसंग्रामचा आणि शिवसेनेचा झेंडा बीड नगर परिषदेवर फडकल. धन्यवाद.
बीड नगर परिषदेच्या होत असलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्राम या मित्रपक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रेमलताताई दादाराव पारवे, त्याचबरोबर या प्रभाग एकवीस मधील उमेदवार सो पायल दत्ता जाधव, दुसरे उमेदवार आमचे सहकारी धर्मराज बाळासाहेब लक्ष्मणराव गुंजाळ, त्याचबरोबर लगतचा असणारा वीस नंबरचा प्रभाग त्या ठिकाणचे उमेदवार मौलाभाई टेलर, पुरुषोत्तम वीर गोटू, या सगळ्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी होत असलेल्या या विराट अशा सभेला इथं उपस्थित असणाऱ्या मंचावरील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अनिलदादा जगताप, शिवसंग्रामच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय ज्योतिताई मेटे आणि मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आज जे काय आहे सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपले विचार मांडले. गेल्या दोन दिवसामध्ये जवळपास आम्ही आता रोज संध्याकाळी दोन तीन प्रभाग दोन तीन प्रभाग अशा पद्धतीनं युतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या सर्व उमेदवारांना एक ताकद देण्यासाठी, मतदारांना आव्हान करण्यासाठी आम्ही सगळीकडे जातोय. परंतु आजच्या या ठिकाणचा उत्साह पाहिल्यानंतर इथले दोन्ही आमचे उमेदवार आजच त्यांच्या त्या ठिकाणी त्यांचा निकाल लागलाय अशा पद्धतीचा विश्वास आपल्याकडे बघून वाटतोय. ही निवडणूक ही निवडणूक नऊ वर्षानंतर होणारी ही निवडणूक आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्र पक्षाच्या माध्यमातून ही निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. इथं सांगितलं की अवघ्या चार दिवसामध्ये ज्या वेळेस पक्षाने ज्या नेतृत्वाला इथं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट दिलं, उमेदवारी दिली आणि सत्ता आल्यानंतर एक वर्ष जे काय आहे त्या उमेदवाराचा निवडणुकीमध्ये अवघ्या एक दोन हजार मतांनी पराभव झाला. त्या उमेदवाराला आपला उमेदवार इथला होता म्हणून दहा महिने अकरा महिने वर्षभर ताकद देण्याचं, पाठबळ देण्याचं काम पक्षाने केलं. त्या उमेदवारानं, त्या व्यक्तीनं, त्या नेतृत्वानं या ठिकाणी नगरपालिकेचे नामनिर्देश भरण्याच्या दोन दिवस आधी पक्षाच्या, संघटनेच्या आणि असे पक्षाचे हाडाचे कार्यकर्ते बाळासाहेब गुंजाळ हे आता मला वाटतं तिसरी टर्म त्यांची आहे, ही दोन टर्म झालेले आहेत. विधानसभेच्या मागची एक वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब तुम्ही कुणाचं काम केलं? आपल्या पक्षाचं काम केलं, त्या उमेदवाराचं काम केलं. जो उमेदवार पक्षाने दिला होता त्यांनी यापूर्वी एकही निवडणूक त्या ठिकाणी लढवलेली नव्हती, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकही निवडणूक. आणि मला वाटतं नऊ वर्षापूर्वी जे नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये तीन प्रभागामधनं त्या उमेदवारांनी जो काय आहे नामांकन दाखल केलं होतं आणि तिन्ही ठिकाणाहून त्यांचा उमेदवारी अर्ज जो काय आहे उडालेला आहे, हे लोकांना माहिती आहे. अशा उमेदवाराला, अशा व्यक्तीला ही दोन हजार चोवीस ची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीची उमेदवारी पक्षाने त्या ठिकाणी दिली आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर अवघ्या त्या ठिकाणी दोन हजार मतानं पराभव झाला. पंच्याण्णव शहाण्णव हजार मतदान या सगळ्या कार्यकर्त्याच्या केडरच्या जीवावर, संघटनेच्या जीवावर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला मिळालं, त्या नेतृत्वाला मिळालं. आज ही कार्यकर्त्याची निवडणूक जेव्हा येते तेव्हा स्वतःच्या स्वार्थासाठी यांच्या पाठीत खंजीर खुपसून पळपुटेपणा केला, पळून गेला. आणि आता परत अजून तीच व्यक्ती त्या ठिकाणी म्हणते की इकडचं पार्सल आलं, तिकडचं पार्सल आलं. अरे मी काय निवडणुकीला उभाच नाहीये, मी हे पक्षाचे कार्यकर्ते पक्षासाठी तुमच्यासाठी यांनी घाम गाळलाय, दिवस रात्र एक केली आहे, यांच्यासाठी मी इथं आलो आहे. माझी निवडणूक नाहीये, ही माझी निवडणूक नाहीये की पार्सल पाठवू हे. माझी निवडणूक जेव्हा येईल तेव्हा तुमचा कसा सोक्षमोक्ष लावायचा हे शिवाजीराव पंडित कुटुंबियाला, शिवछत्र परिवाराला सांगायची गरज नाही. आणि अशा चिल्ल्या पिल्ल्यांनी माझ्यावर आरोप करू नये. आपण एकही निवडणूक अजून लढवलेला नाहीये, जिंकलेला नाहीये. मी गेल्या पंचवीस वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्था अविरतपणे त्या ठिकाणी तिथं काम करत आलेलो कार्यकर्ता आहे. मी एकदम कोण नाव म्हणून आपल्या वडिलांचं आणि घराचं नाव म्हणून त्या ठिकाणी आलो नाही. मी काम केलंय. वसा आणि वारसा शिवाजीराव पंडित कुटुंबियाचा आहे, परंतु काम करून माझी स्वतःची एक ओळख निर्माण करून आणि कामाच्या माध्यमातून एक ठसा उमटून मी त्या या इथपर्यंत आलो. त्याच्यामुळं माझ्यावर टीका करायचं सोडून द्या. मी इथंच लहानाचा मोठा झालोय, पार्सल कशाला? माझा जन्म इथं झालाय. बाळासाहेबांचे माझे पंचवीस वर्षापासूनचे संबंध आहे. हे राजकारणात नव्हतं तेव्हापासूनचे संबंध आहे. ठीक आहे, आता वेळेवर मला सूचना दिली, आदेश दिले. अजितदादांच्या आदेशाने मी इथं आलोय आणि अजितदादांचा निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलोय. आतापर्यंत गेल्या अनेक दशक या कुटुंबाकडे, एका कुटुंबाकडे, या लोकांकडे ही नगरपालिका होती. आणि वेळोवेळी मागच्या काळामध्ये पवार साहेब असतील मोठे किंवा अजितदादा असतील, वेळोवेळी आम्ही मुंबईला जातो, पाहतो, त्यावेळेस ते वेळोवेळी सांगतात. आणि आता पालकमंत्री झाल्यानंतर तर सारखे बीडला आल्यावर म्हणतात, अरे या नगरपालिकेला मी यापूर्वी जे आहे बारामतीला पैसे दिले नाहीत एवढे या नगरपालिकेला दिलेत, पण ते पैसे गेले कुठं, तो निधी गेला कुठं, योजना गेल्या कुठं, हे तुम्ही सांगा, हे तुम्ही सांगा, माग काय दिवे लावले ते सांगा. आणि आमच्याकडे बघू नका तुम्ही, जरा मागचं बघा, मागं वळून नियतीने काय अवस्था तुमची केली आहे. नियतीने, नियतीचा खेळ असतो, त्याच्यामुळे दुसऱ्याचे वासे मोजण्याचा प्रयत्न मला असं वाटतं हे करण्याचं अजून तुमचं तेवढं वय नाही. आपण फक्त बोला की पुढं काय करणार. मी तुम्हाला शेवटी एवढंच सांगाल, मी बाकीच्याच बोलणार नाही. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील किंवा प्रभागामधील नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मतदान करताय. ही नगरपालिका अजित दादा पवार साहेबांसारख्या नेतृत्वाकडं देण्यासाठी मतदान करताय, याची ही गोष्ट लक्षात घ्या. तीन पॅनल आहेत, तिथं मतदान केल्यानंतर घड्याळाला इथं अजित दादाचं नेतृत्व लाभणार आहे. अजित दादांनी ही नगरपालिका त्या ठिकाणी ह्याचं पालकत्व स्वीकारलंय. या नगरपालिकेला या शहराला दत्तक घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. पण दुसऱ्या दोन पॅनलला मतदान केल्यानंतर एवढंच लक्षात ठेवा, पहिले पाडे पंचावन्न, पहिले पाडे पंचावन्न, त्याचं नेतृत्व कोण करणार आणि त्यांनी काय केलेलं आहे, जी काय अवस्था या शहराची झाली आहे ती अशा लोकांमुळेच त्या ठिकाणी झाली आहे. त्याच्यामुळे जास्तीचा वेळ घेणार नाही. दहा वाजतायत. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, असे हाडाचे कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते, याच्यासाठी मी इथं उभा आहे. यांच्या पाठीमागत, यांच्या पाठीमागत नाही तर ह्यांच्या पुढे आहे. यांनी बाळासाहेबांनी सांगितलं, प्रास्ताविक करत असताना आमच्या दत्तांनी सांगितलं की इथं लोकांना दाबदडप केलं जात आहे, इथं लोकांना त्या ठिकाणी धामधूम केली जाते. मी त्यांना या ठिकाणाहून एक जबाबदारीनं सांगतोय, ही निवडणूक दुसरीकडे नेऊ नका. मुद्द्याची निवडणूक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न कुणी करू नका. आणि अशा पद्धतीनं तुम्ही लोकशाहीच्या या उत्सवामध्ये तर काही खोडा घालण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर या ठिकाणी याद राखा, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित अनंतराव पवार हे आहेत. चांगल्याला चांगलं आणि वाकडं शेपूट जे आहे ना त्याला सरळ कसं करायचं हे अजित दादांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळं जे होतंय ते शांततेत लोकशाही पद्धतीनं त्या ठिकाणी होऊ द्या. मतदारांना कुठेही दबावात आणण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, एवढंच या ठिकाणी शेवटी बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या प्रेमलताताई पारवे आणि या ठिकाणी सो पायल दत्ता जाधव.
धर्मराजजी उर्फ बाळासाहेब गुंजाळ हे समोर येतील.
बघून बोला. राजेंद्र गुरु अलीकडे बोलो.
दिलं मी तुम्हाला जे पाहिजे कंटेंट,
हा हे जरा उद्या सर.
तुम्हाला कंटेंट दिला.
बरं, ठीक आहे. राजे, काय सांगाल, बीडमध्ये अं, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही स्वतः या प्रचारात उतरलाय, मतदारांचा कसा प्रतिसाद?
मतदारांचा प्रतिसाद आपण या प्रभाग क्रमांक एकवीस आणि वीस जे काही इथं जाहीर सभा होते ती सभा झाल्यानंतर आपल्यालाच त्या ठिकाणी आपण पाहिलंय किती उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. लोकांनी ठरवलेला आहे अजितदादा पवार साहेबांसारख्या जे काही राज्याचं दूरदृष्टीचं विकासात्मक दृष्टिकोन असणारं नेतृत्व आहे त्या नेतृत्वाकडं बीड नगरपालिकेची धुरा ही द्यायची आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्रामच्या जे काही अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष.